लिंबाचं लोणचं. लिंबाचं लोणचं सगळ्यांना खूप आवडत असेल, तर हे माझ्या आईची रेसिपी आहे आणि ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर इकडे पाहू शकतात असे मी पिवळे पडलेले लिंब घेतलेले आहेत आणि हे झाडाचे तोडलेले आहेत. आणि अशा प्रकारे एवढे सारे लिंबाचं लोणचं घालायचं आहे आपल्याला, कारण जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं आपण लिंबाचं लोणचं घालायचं आहे, कारण फॅमिलीवर असतं ते, कुणाला किती आवडतं कुणाला किती नाही. अशा प्रकारे हे छानपैकी लिंबाचं लोणचं आपल्याला आज घालून घ्यायचं आहे. इकडे पाहू शकतात लिंब मी घेतलेले आहे आणि ते धुवून पण घेतलेले आहेत आणि धुल्यानंतर त्याला साईडला ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे छानपैकी त्याला पुसून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं सर्व लिंबाला. इकडे पाहू शकतात मी कसं क पुसून घेते कपड्याच्या ह्याने, छान प्रकारे त्याला पुसून घ्यायचं आहे आणि पुसून एका ताटात ठेवून द्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकतात लिंब सगळे झालेले आहेत पुसून आणि मी लगेच त्याच्या का फोडी करून घेणार आहे. आपल्याला साईज पाहू शकतात मी एवढी बनवते आहेत आणि आपल्याला एका लिंबाचे आठ फोडी बनवून घ्यायचे आहेत, कारण एका साईडचे आठ फोडीच बनणार. आणि अशा प्रकारे एवढ्या सारे मी सगळे लिंब कापून घेतले आहेत आणि एवढे सारे फोडी छान छान झालेले आहेत. आणि नंतर आपण इकडे आता काय काय आपल्याला त्याला साहित्य लागणार आहे पाहणार आहोत. इकडे मी धने घेतलेले आहेत. धने साधारण हे वाटीभर असतील, मोठी वाटी. आणि त्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहे आपल्याला, जास्त जास्त पण नाही आहे, साधारण भाजून घ्यायचं आहे त्याला, थोडंसं काळसर पडलेपर्यंत. आणि इकडं आपण मोहरी घेतलेली छोटी एक वाटी, कारण त्याला तेवढंच साहित्य लागणार आहे, साहित्य जास्त लागणार नाही आपल्याला ह्या लोणच्यासाठी. आणि धने पण भाजून घेतल्यानंतर मोहरी पण भाजून घेतलेली आहे. आणि इकडं मी लिंबाच लिंब जे आपण फोडी केली त्याचं थोडंसं पाणी काढते, पिळून घेते ते लिंब आणि सर्वच लिंबाचं पाणी काढून घ्यायचं आहे पिळून आपल्याला अशा प्रकारे. आणि इकडं पाहू शकतात मी हे लिंब पिळून ह्या टोकरीमध्ये टाकत आहे आणि पूर्ण माझे लिंब पिळून झालेले आहेत थोडी. आणि अशा प्रकारे इथं लसूण घ्यायचं आहे आपल्याला, लसूण मी सोलून घेतलं आहे आणि वाटून पण घेतलेला आहे. आणि जे आपण धने भाजलेले ते मिक्सरच्या डब्यात टाकायचे आहेत आणि मोहरी पण मिक्सरच्या डब्यात टाकायची आहे. दोन्ही पण एकत्रच वाटून घ्यायचे आहे आपल्याला मिक्सरमधून. अशा प्रकारे बारीक पाहू शकतात हे मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कढई ठेवायची आहे आपल्याला गॅसवर आणि कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. इथं साधारण दोन वाटी तेल आहे, तुम्ही जे वापरता तेल ते टाकू शकतात. इकडे पाहू शकतात. आणि तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आपल्याला तेल.
आणि त्यानंतर मी तर थोडंसं मोहरी आणि धने घेतलेले आहे आणि ते त्यात गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये टाकून द्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर मी लसूण वाटून घेतलेला होता आणि तो त्यात टाकलेला आहे. इकडे पाहू शकतात लसूण टाकल्या टाकल्या तेल किती गरम झालेलं आहे आणि लसूण छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही लसूण भाजतोय. आणि लसूण साधारण आपल्याला एखादी गड्डी जेवढे आपले लिंब आहेत जेवढं आपल्याला लोणचं घालायचं आहे तेवढं आपल्याला लसूण घेऊ शकता तुम्ही एखादी गड्डी. जास्त लिंब असेल तर जास्त घ्यायचं. आणि इकडे मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद करून जास्त लसूण लाल कलरचं झालं आहे अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. आणि मी गॅस बंद टाकला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे थंड झाल्यानंतर तेल त्या ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. इकडे मी फोडीवर आपल्याला जे म धन्याचं आणि मोहरीचं मिक्सरमधून वाटून ते टाकलेलं आहे कूट आणि त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे. इकडे मी फोडीला हळद वगैरे लावून घेतली होती, हळद मीठ हे सगळं लावून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर इथं मी थोडंसं गूळ टाकते, पाहू शकतात गूळ टाकलेला आहे. गुळाने छान चव चव येते. आणि इकडे मी ह्या फोडी, कारण ताट माझं छोटं झालं होतं त्यामुळे मी हे मोठ्या ताटात टाकून घेते आणि हे चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे पाहू शकता सगळीकडे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हाताच्या साहाय्याने. आणि मी सगळं मिक्स करून घेत आहे. माझं सगळं मिक्स करणं झालेलं आहे आणि असा हा मिक्स झाल्यानंतर लिंबाला लिंबाच्या फोडीला लागलेलंही आहे. आणि इकडे तेल जे आपण गरम झालं होतं ते थंड केलेलं आहे थोडं पाण्यामध्ये ठेवून. आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या लिंबाच्या फोडीवर टाकून घ्यायचं आहे सगळीकडं हे जे लसणा लसूण वगैरे तेलामध्ये भाजून घेतलेलं होतं ते. आणि इकडं अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने, कारण हाताने केले तर तिखट लागेल आपल्या हाताला आणि त्यामुळे चम्मचच्या ह्याने मिक्स करून घ्यायचे चांगल्या प्रकारे. इकडे पाहू शकतात मिक्स करून घेते. खूप सोपीच पद्धत आहे ही लोणच्याची लिंबाची. आणि हे आपलं तयार झालेलं आहे लिंबाचं लोणचं. पाहू शकतात किती छान कलर आला आहे त्याला. आणि नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान बनणार आहे. आणि ही माझ्या आईची रेसिपी आहे, खरंच तुम्हाला आवडलं तर नक्की नक्की ट्राय करा एकदा. तर चला पुन्हा भेटू भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.